नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला स्वागत आहे आणि मी तुमचा Rudra Zendekar आज तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आज हा ब्लॉग आहे की आज आहे आपल्या आग्रा गावातले शीड होडीची शर्यत आणि आज खूप मजा येणार आहे कारण फुल पब्लिक आलेली आहे. बोटमध्ये तर एवढे लोक आहेत की खूप पूर्ण बोटच भरली आहे. जे म्हणजे आपला हा तिसरा वर्ष आहे बोट काढण्याचा, म्हणजे जे आमची बोट आहे रोशनी बोट, ते आपण हे तिसरं वर्ष आहे. तर या तिसऱ्या वर्षाला एवढी बोट भरली आहे की मी कधी एक्सेप्ट पण नव्हतं केलं आणि आज खूप मजा येणार आहे. माझ्या काही मित्रही आले आहेत, अलिबागचे मित्र आहेत, ते सगळे आलेले आहेत, त्यांना पण तुम्हाला भेटवतो. एक नंबर मजा येणार आहे आज आणि फुल डीजे वगैरे लावला आहे. तर आज कॉपीराईट पडण्याचे चान्सेस आहेत, पण आपण एडिटिंगमध्ये गाणी पण काही टाकणार नाही आहोत. तर ही व्हिडिओ तुम्हाला एंडपर्यंत बघा, तर व्हिडिओला मजा येईल. आपण सगळं जे काय जेवढं आपल्याला एक्सप्लोर करायचं तेवढं एक्सप्लोर करू, जसं की Shid hodi shariyat आपण जवळ नाही दाखवायचा प्रयत्न करू. तर चला मित्रांनो, आणि हा बोटीचा व्ह्यू बघताय खालचा, इथे डीजे लावलाय बघताय आणि इथे सगळे माझे मित्र, सगळी पब्लिक आता फुल भरत चालली आहे बघताय, फुल एन्जॉय, आता मजाच मजा येणार आहे. चला
दर्या पेसाल लाटानी भरलाय गो, कसा आनंद मनान जायलाय गो.
दर्या पेसाल लाटाने भरलाय गो, कसा आनंद मनान झालाय गो.
गुढीपाडव्याचे दुसरे दिसाला,
ओ गुढीपाडव्याचे दुसरे दिसाला
आमचा आग्राव गाव कसा सजलाय गो.
तर मित्रांनो, बोट आता निघाले आहे खाडीतून आणि आता चाललोय आग्राव जेटीला. आता आग्राव जेटीला गेल्यावरती थोड्याच वेळात शर्यती पण चालू होणार आहेत. तर जाऊया आता आग्राव जेटीला, बोट आपली लोयलीवर लावूया आणि मजा करूया. आता बोटीतली मजा बघ. हे बाप्पांची ड्रेसिंग बघताय.
तर मित्रांनो, शीड होडी सुटलेली आहे. थोडासा लेट झाला आहे कॅप्चर करण्यासाठी, तरी पण आता शीड होडीच्या जवळ जाऊया आणि जो काही शूट आहे तो आपण कॅप्चर करूया. नाचण्याच्या तंद्रीत शीड होडीचा शूट घेणंच विसरून राहिलो. आणि आता धमाल बघताय, आता नुसते शॉट एन्जॉय करा. सगळ्या बोटी डीजे स्पीकर बेंजो वाजलेला असतो, तसं आपल्या बोटीत पण ते डीजे बघताय. तर चला मित्रांनो, जाऊया आता, सगळं शूट घेऊया. आपले कुंडलिका नदी फुल आज जत्रेच्या रंगात, म्हणजे असं बोलायला हरकत नाही की पाण्यातली जत्रा चालू आहे. तर चला एन्जॉय करूया आता Shid hodi shariyat.
दर्या फेसाळ लाटानी भरलाय गो, दर्या फेसाळ लाटानी भरलाय गो, कसा आनंद.
दुसऱ्या दिसाला.
गुढीपाडव्याचे दुसरे दिसाला.
आमचा आग्राव कसं सजलाय गो.
आणि मित्रांनो, जरा ब्रेक घेतला आहे जेवणासाठी आणि रेस तर तशी चालू आहे शिरोडीची. आणि ते जेवणासाठी बघताय काय केले, प्रॉन्स बिर्याणी केली आहे मम्मीने. मम्मीने केले, एकटीने केली आहे प्रॉन्स बिर्याणी. आणि ते मम्मी वाढताना बघताय, कसली भारी वाटते आणि एक नंबर सुगंध येते बघताय प्रॉन्स बिर्याणीचा. सगळे इथे जेवायला घेत आहेत. आपली अलिबाग मंडळी पण आहे. ओके, चला, सगळे इथे जेवायला बसलेत, आपण पण जेवायला घेऊ. आणि इथे बघताय सी बीच कॅम्पिंग. चला, जेवून घेऊया आपण पण. सगळे जेवायला बसलेत आणि अशा प्रकारे आपली वसुंधरा बोट चांगलाच फास्ट चालली आहे ना, मस्त एकदम स्पीडला चाललं. अरे ओके, कशी आहे? खाऊन दाखव, खाऊन दाखव. Thank you नको, खाऊन दाखव.
मजा आला एकदम, एक नंबर बिर्याणी.
ओके, धन्यवाद, धन्यवाद. मम्मीने.
मम्मीला thank you सांग माझ्याकडनं.
तर अशा प्रकारे बिर्याणी पण मस्त झाली आहे, आपण पण जेवून घेऊया आता. चला तर मित्रांनो, आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता परत डीजे चालू झालं आहे, तर परत फुल एन्जॉय. तर चला आता सगळे नाचतात, आपण पण नाचायला जाऊया. चला, ऊन खूप आहे. शिडोडी आता पुढे गेलेली आहे, आता शिडोडी पण थोडा शॉट घेऊ आणि आपण पण आता जरा एन्जॉय करूया. चला.
ਤਾਰੇ ਗਿਣ ਗਿਣ ਯਾਦ ਚ ਤੇਰੀ ਮੈਂ ਤਾਂ ਜਾਗਾ ਰਾਤਾਂ ਨੂੰ, ਰੋਕ ਨਾ ਪਾਵਾਂ ਅੱਖੀਆਂ ਵਿੱਚੋਂ ਗਮ ਦੀਆਂ ਬਰਸਾਤਾਂ ਨੂੰ। ਤਾਰੇ ਗਿਣ ਗਿਣ ਯਾਦ ਚ ਤੇਰੀ ਮੈਂ ਤਾਂ ਜਾਗਾ ਰਾਤਾਂ ਨੂੰ, ਰੋਕ ਨਾ ਪਾਵਾਂ ਅੱਖੀਆਂ ਵਿੱਚੋਂ ਗਮ ਦੀਆਂ ਬਰਸਾਤਾਂ ਨੂੰ।
बागेसभोवती फुलली शैल्या बागेचा कोण माळी न माळिया बागेचा कोण माळी. बागेसभोवती फुलली शैल्या बागेचा कोण माळी न माळिया बागेचा कोण माळी. हाताला लाली कानाला वाली बाई दिसते गोरिंगवाली न माई दिसते गोरिंगवाली. हाताला लाली कानाला वाली माई दिसते गोरिंगवाली न माई दिसते गोरिंगवाली. बागेसभोवती फुलली शैल्या बागेचा कोण माळी न माळिया बागेचा कोण माळी. 12 वर्षाचे गवळण दुये न 12 वर्षाचे गवळण दुये. 12 वर्षाचे गवळण दुये, 12 वर्षाचे गवळण दुये. 17 वर्षाचा वरियल तुला न 17 वर्षाचा वरियल तुला. बसेनी जाते गो दुबई शहरान, बसेनी जाते गो दुबई शहरा. उठमाळ्या सांगाला न बैल परे राठाला न बैल परे राठाला. उठमाळ्या सांगाला न बैल परे राठाला न बैल परे राठाला. बैल परे राठाला न पाणी जाऊन दे दांडाला न पाणी जाऊन दे दांडाला. बैल परे राठाला न पाणी जाऊन दे दांडाला न पाणी जाऊन दे दांडाला. पाणी जाऊन दे दांडाला न शेवट्याचे बागेला न शेवट्याचे बागेला. पाणी जाऊन दे दांडाला न शेवट्याचे बागेला न शेवट्याचे बागेला. शेवट्याव शेवटी येतील ते लीनबाईचे वराडाला न लीनबाईचे वराडाला. शेवट्याव शेवटी येतील ते लीनबाईचे वराडाला न लीनबाईचे वराडाला. मुंबई जात माझ्याला रुक्या धन्यान, शायरी झेला शायरी झेला. मुंबई जात माझ्या तालुक्याला शायरी झेला, शायरीच्या झेल्यासाठी पोरी तोंड केला.
अरे ये मामा, नाही ये मामा, तुझ्या बाजीच्या कार्याला. अरे ये मामा, नाही ये मामा, तुझ्या बाजीच्या कार्याला. अरे पांडुरंग मामा, पांडुरंग मामा, तुझ्या बाजीच्या कार्याला. पांडुरंग मामा, पांडुरंग मामा, तुझ्या बाजीच्या कार्याला. ये मामा, ये मामा, तुझ्या बाजीच्या कार्याला. ये मामा, ये मामा, तुझ्या.
अगं हेमा.
ये मामा आयल्या, मामा आयल्या, त्याच्या दुधाने पाय धावा. मामा आयल्या, मामा आयल्या, त्याच्या दुधाने पाय धावा. सासूनी केली पाटी ना सासया.
People, are you ready?
People, are you ready?
अभी जिंदा हूँ तो जी लेने दो, जी लेने दो, भरी बरसात में पी लेने दो. अभी जिंदा हूँ तो जी लेने दो, जी लेने दो, भरी बरसात में पी लेने दो.
तुम तुम हो, हम हम हैं, न तुम कम हो न हम कम है जानी. यार की है यारी निभानी, पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी, पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी. यार की है
यारी निभाने. पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी, पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी. आमचे दाराशी हाय शिमगा, आमच्या दाराशी हाय शिमगा, सण शिमग्याचा आयला रे आमचे गावा. 12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळतो यो शिमगा. चैता पाकाच्या महिन्यामध्ये गो, चैता पाकाच्या महिन्यामध्ये नागू चाफ्याला गुरु येती गो, चाफ्याला गुरु येती. आय तुझे दाराशी नागू चाफा गो, आय तुझे दाराशी नागू चाफा, आय तुझा कनाशी भरू गोपा गो, कनाशी भरू गोपा.